नमस्कार, मी जयेश बनकर. शेतकरी बांधवांनो, खरीप पीक हंगामा दोन हजार पंचवीससाठी ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. यंदा हे काम तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून करू शकता, तेही लाईव्ह. कर्जमाफी, pik vima आणि सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही पाहणी करणे अनिवार्य आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक स्टेपमध्ये तुम्हाला थेट मोबाईल स्क्रीनवर दाखवून देणार आहोत. सर्वप्रथम प्ले स्टोअरवर जाऊन ई पीक पाहणी D C S app हे नवीन ॲप डाउनलोड करा. जुने ॲप वापरत असाल तर ते हटवा आणि हेच नवीन ॲप इन्स्टॉल करा. ओपन केल्यावरती परमिशन अलाव करा, लोकेशन, कॅमेरा, फोटो सगळं अलाव करा. आता शेतकरी म्हणून लॉग इन करा वर क्लिक करा. मोबाईल नंबर टाका, सांकेतिक ओ टी पी घ्या. ओ टी पी टाकून संपूर्ण नाव, जिल्हा, तालुका, गाव आणि गट नंबर टाका. खातेदार निवडून नोंदणी करा वर क्लिक करा. बास, लॉग इन पूर्ण झालं. पीक कसे नोंदवायचे? आता खरी मजा सुरू होते. पीक माहिती नोंद वर क्लिक करा. खाते क्रमांक टाका, गट क्रमांक टाका, मग हंगाम, उदाहरणार्थ खरीप, पीक प्रकार, उदाहरणार्थ सोयाबीन, मका, कापूस निवडा. क्षेत्रफळ हेक्टरमध्ये भरताना चार्ट वापरा. वीस गुंठ बरोबर झिरो पॉईंट वीस हेक्टर असे लक्षात ठेवा. आता तुम्हाला करायचं आहे जी पी एस ऑन करा. त्यानंतर तुम्हाला शेतात उभं राहायचं आहे, पाहणी करा. झिरो झिरो मीटर म्हणजेच तुम्ही योग्य ठिकाणी आहात. दोन फोटो काढा, एक शेताचं, एक झूम केलंय असा. फोटो घेतल्यावरती अद्ययावत करा, पुढे जा वर क्लिक करा. त्यानंतर सगळी माहिती बघा, गट नंबर, पीक, सिंचन, पेरणीची तारीख. मग पुढे जा आणि तुमचं पीक सिस्टममध्ये सेव्ह होईल. पाहणी कुठे बघायची? होम पेजवर पीक माहिती पहा वर क्लिक करा. बास, सगळी माहिती तुमच्या मोबाईलवर. ही व्हिडिओ शे प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, म्हणून व्हिडिओ बनवलेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत राहू. धन्यवाद.